आज सकाळ सकाळ काम लागलं, लय मोठं काम लागलं. तर तुम्ही म्हणसाल कशाचं काम लागलं कशाचं नाही. तर रात्री गाय सुटल्यामुळं गाईनं काय केलं, कटरच्या मागं वैरण होती, खात खात कटरच पाडलं बघा. आणि कटर पाडल्यामुळे ही जी मोटर मोटरला जी फळी होती ती बघा ही ही तुटूनच निघाली. त्यामुळं सकाळ धरणं ह्यांनी आबत्यात या ह्या फळीला ह्या इथं मोटर ह्या बघा काढून ठेवली या. सकाळ धरणं वैरण नाही गुरांना, वैरण नसल्यामुळं खाली नेऊन बांधली ती रानात. यांचं चालू आहे आपलं एक एक वाडाव काम झालं म्हणत्यात, मला काम नव्हतं म्हणून नाही काम लागलं. त्यांना लय दिवस झालं म्हणत होती बरं का, ही फळी पण कुजलेलीच होती, बदला म्हणत होती, पण दोन तीन नटावर होती म्हणून ह्यांनी म्हणायचं राहून ते काय होतंय. ते कटर पाडल्यामुळं बघा सगळाच घोटाळा झाला. सकाळ धरणं गुरांना पण वैरण नाही काय नाही. ही सगळं आज इथलं काढून घेतलं, तुम्हाला दाखवते. हे बघा ही सगळं खाल्लं का नाही असं पाडल्यामुळं ही पण वाकलं होतं, ती सकाळ धरणं सरळ करण्यात गेलं. आज काय माहिती ती तसं अजून भाकरी कालवण काय काय सुद्धा काम नाही, हीच काम लागलंय सकाळ धरणं. गुरम्या जाऊन बांधली एकटीनं रानात, पण हे फळीला बुळकं काय पडना ती. आणि जे आपल्याला म्हणजे बुळकं पाडायचं जे आहे कुठे गेलं बरं ती, कुठे ठेवलं व ती कोणाला ठेवलं या क्षणा लय मोठं बुळक पडतं या हाय, ह्यानं लय मोठं लागलंय फळीला बुळक पडायला, म्हणून या त्यांनी चालू केलंय. कसं कसं काय काय करते तर कुणास ठाऊक. पडलं का? आज लय काम लागलंय त्यांना, तर काय म्हणायचं, दिवस उगवल्यापासून जसं दूध वाढून आले तर तसं त्यांचं ते चालूच आहे बघा. अजून शरड करड सोडायचे, ती स्वतः वाट बघत बसली या. बारा साडेबारा एक वाजली, शरडासनी पण अजून काय सकाळ धरणं टाकलं नाही. सोडायची ती तिची दोन तीन आहे ती, माझी दोन तीन आहे ती, वरडते ती या.
एवढा उशीर कालवा चालू आहे पण चुकी कुणाची सांगितली? हो
कुणाचे?
रात्री गुरु हिनच बांधली होती.
माझा काय दोष नाही, इसनीतनच तिनं तोडलं दावं, त्यात माझा काय दोष आहे?
काय नाही, ह्याच्या खाली मान घातली, इथं वैरण होती खाल्लं आणि ह्याच्यावरती धक्का दिला, हाय असं पडलं बा. मोटर तिकडे पडली, फळी एकीकड, नट तुटली.
पटा एकीकड
ह्याचं जे आपण मोहर जे बसवलं होतं का नाही आपल्याला हाती वगैरे काय सूर्या चाकू कारी कराय, ती नट पण तुटून निघाला.
हे बघा इथं तुटलंय, कायच नाही.
म्हणजे किती फायद्याची किती कामं झाली.
पण त्यांना मी म्हणत होती इसनी पसलं दावा तिचं कुसलंय, दुसरं दावं लावा. ह्यांना आळूच ह्यांचा बहुतोय, दावा बांधलेला तसंच खुटीला तिने इसनीतच दावं तोडलं, त्यात माझा काय दोष आहे सांगा बरं. आ लगेच चुकी माझ्याकडे लावत्यात.
बघा या अशी नट तुटून निघाली,
बघू इकडं,
काय सांगून उपयोग नाही. बाय मा एक काम सरळ करत नाही.
ह्यानी लय सरळ करत्यात.
मीच करत नाही.
अहो माझी कामं परफेक्ट असते ती.
कशाची परफेक्ट असते ती सांगा बरं तुम्ही. सकाळी सात वाजल्यापासून तुम्ही एक हे करताय, चार बुळकच पाडताय अजून. आ
काय आपल्याकडे एक नाही ते फेक नाही ते, कुठं खेळ ठोक, कुठं नट दोन तीन बात केली ठोकून ठोकून.
हाताला लावून घेतला अजून, हाताला नाही पायाला लावून घेतल्याशिवाय ह्यांना कोणची कामं करू वाटत नाही. आणि काय हात मोडल्यागत झालंय. आज कटर बंद आहे तर गुरांना वैरण नाही बघा. जी ती इकणं जवा तवा नीटनीटकी असली म्हणजे मग कुठंच अडचण येत नाही. आज जायचं होतं बाहेर, पण बाहेर म्हणजे जरा लय दिवस झालं गेलं नाही तर ह्यांच्या मामाच्यात, त्यामुळं मामाच्यात जायचं आहे. कुठलंच काम नाही, कुठं जायचं काय म्हणलं की काय ना काय बघा आडफाटा येतोयच, काय ना काय गाठून गिटून आल्यासारखं येतं या.
काय करायचं, कामच आपले मॅडम तेवढ्या जोरात करते ते हो.
होय होय, मी जोरात करतीया आणि तुम्ही जोरात करत नाही काय? आ सकाळ तर नाही बसवताय आणि काढताय आणि बसवताय आणि काढताय. किती वेळा काढायचं झालं आणि किती वेळा बसवायचं झालं सांगा बरं. आ
किती वेळा काढायचं आणि किती वेळा बसवायचं सांगा.
सांगा की तुम्हीच मला. चला आता त्यांना काय होत नाही म्हणते ते लवकर, तुझं तुझं काम तुझी तू बघ म्हणते या. मग आपण मग म्हणलं आता बसण्यात काय उपयोग नाही, शिर्डी आपली निहाव खाली. मग आता सोडती शेरड जाती घेऊन शिना घटीभर हिंडवती, परत पण जायचं म्हणते या. कोणांट वाजून जाते तर का नाही तर टावेल तर घेते घे टकुरेला बांधायला. होय होय आली बाई आली, सोडती रांबा पातर आपली. काय करायचं मित्रांनो, लय टकुरीला ताप आहे बघा. सोडाय बाई मा सोड. छक जाताची शर्ट अजून सोडायच्या इथे, तर सोडते मीच एक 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 एक. काय करायचं, लय ताप आव टकुरीला. दावी तर लावली ती फॉरेन दावी आणली ती का काय कुणान ठेवा. हिची शर्ट पण म्या सोडायची, हिची काम हिला करू द्या. अबा इकडे भांडी घासत बसली या. सोडले ती शर्ट उर काय बाई मा झालं, मला जायचं आहे परत, धुणं आहे अजून लय काम आहे ती. काय तर गटुळा आहे काय पापाचं, मी येऊ का
दादाला नोकरला आणायला जा.
मित्रांनो? आज म्हणजे कसं झालंय तुम्ही म्हणसाल हो ही बोकाडे. मित्रांनो बोकडावरून एक ध्यानात आलं, कुणाला बोकाड घ्यायचं असलं हा बोकाड काय जाई लय मारताय अहो ही बोकाड. आता बघा सोडायचं गेलं का नाही अहो काही एवढा हाय तरी ही, आणि मारतय पळत येऊनच मारतय. आव मारतय कसं, हिज माया करणं चुकतंय मला. ही बोकाडी काय जाय कुणाला घ्यायचं असलं तर मला कमेंट मध्ये नक्की सांगा. <laughs> सोड नाही तर बस तिकडं मारतय. सोडली तुझी दोन शेरड. चला चला चला.
काय करायचं बहिणीनं, काय तर करावं लागतं की. आता बघा तास दोन तास शर्ट हिंडवायची निवांत. ही आपली जोड बघा इकडं कशी आहे, हाय का बघा ही पाटीला पोट गेलंय माझ्या तर शिळीचं. आणि ही आपली खोंड कशी पळते ती बघा. ह्यांना पण घेऊन जायचं, काय करतात ठेवून शिना, ह्यांना कुठं टाकत आहे इथं अजून, कुठं अजून उन्हाळा यायचा आहे तर वरच शरडाशनला काय सुद्धा नाही, लय आपदा उठती. मग तिची काय दोन तीन आहे ती, ही माझी दोन तीन आहे ती घेऊन शिना जातो आपलं तास दोन तास खाली आपल्याच रानात हिंडवतो आणि मग येतो. आज जाता धुणं सुद्धा धुतलं नाही अजून, धुणं तसंच आहे माझं तर.
काम लय पडलंय बरं का.
लय काम म्हणजे वाईट. अजून खरं सांगायचं स्वयंपाक सुद्धा केला नाही बघा. पोरं आली तर वरडतेली, पण ह्यांना सांगितलंय पोरं जर आली तर खाली लावून द्या, शरणांपाशी थांबतेली. त्यांच्याच मागं सकाळ धरणं गुरु बांधली, परत त्यांना ती फळी धरू लागितली. काय करता, एक काम आहे का सांगा माग. अजून कारभारी काय म्हणते तर बघूया. आय जाऊ का
जावा जावा, माघारी येऊ नका.
आव का
काय इथं करू लागायचं, कटर फिटर चालू तर लगेच शर्ट सोडली म्हणजे काम नको वाटतंय.
अव कामाचं काय नाही, येलेली शिर्डी हाय, दूध परत कमी पडल. आ कसं कळ नाही हो तुम्हाला?
कळतंय, हे तर हाताला फोड आलं आणि आमची इकडनं बघा एवढी आहे ती.
बघू इकनं इकनं तर लय मोठी मोठी, बघू फोड आलेला कुठं. मित्रांनो खरंच फोड आला ह्या हाय का, केलंय बरं का ह्यांनी सकाळ धरणं. पण ह्यांच्यापाशी बसून कसं मेळ लागायचा, शर्ट सोडले ती या त्यांना उन्हाच्या आधी आणती की फुगवून शिना, परत बसाय तुम्हाला करू लागाय झालं की रिकामं.
होय होय, ये जावा जावा जावा,
जावं ना गा, फुगू नका माझ्यावर असं वा.
नाही फुगत जावा.
इकडं बघा बर, फुगलाय तुम्ही माझ्यावर.
नाही नाही जा जा.
जावा पोरं आल्यावर त्या पोरं लावून खाली आहो.
हो हो पाठवतो.
जा मग,
आता जाती ग का मार खाती एक सांग.
जाऊ का.